Smartshala presents.
नमस्कार, माझे नाव ट्विंकल लोकेश गायकवाड. मी इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद डिजिटल उच्च प्राथमिक शाळा बोर्धा. माझ्या पुस्तकाचे नाव आहे मी माणूस आहे. या कथेचे लेखक आहेत विनोबा भावे. या मूलभूत आहे मी येथे माणूस दिलेला आहे. मला पृष्ठामध्ये ती पुस्तकांची नावे दिलेली आहेत. या पुस्तकात असे सांगले आहेत की मी माणूस आहे, मी माणूस आहे, मी ब्राह्मणाच्या जन्माला आलो. लोकांचा म्हणणा मला आवडतो. मी इतक्या दिनभराचा माणूस आहे. देशात अनेक प्रवाह विचार काम करीत असते. मी सगळ्यांचा, सगळे माझे, एकावरच अधिक प्रेम करावे. गुरु या दोन अक्षराबद्दल अधिक अंतरादर आहे. मी आयुष्यात 3 वर्ष चित्रात घालवले आहे. समाजात जे बदल आणायला हवे ते मूलभूत शोधण्यासाठी चित्र आहे. मुख्य विचार माझ्यासमोर असतो. हे पुस्तक छान आहे, मी पण वाचा आणि दुसऱ्या पण वाचायला द्या. धन्यवाद. या पुस्तकात माणूस कसे जगले पाहिजे का नाही सांगितले.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.